हॅलो एव्हरीवन, आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. तर आपण नेहमी आपल्या चॅनलवर मोटिवेटेड व्लॉग तसेच बिझनेस टिप्स, एज्युकेशनल ट्युटोरियल आणत असतो, पण आजच्या व्हिडिओमध्ये तसे काहीच नाही आहे. आजचा व्हिडिओ आपला थोडासा डेली व्लॉगिंग टाईप आहे. काय झालं आहे, आज थोडासा आमच्याकडे पाऊस झाला, त्यामुळे थोडंसं शूट करूया म्हटलं, म्हणून टॅरेसवर जाऊन शूट केलं. आज दुपारी 2 वाजता ग्राफिकचा क्लास होता. 3 वाजता क्लास संपल्यानंतर अचानक वारं सुरू झालं आणि खूप वारा होता, एकदम भयंकर वादळ आलं होतं, वावदन म्हणतात ना त्या टाईप. तर वादळ आलं आणि अवघ्या 5-10 मिनटामध्ये खूप जोरात मुसळधार पाऊस चालू झाला. आणि मेन म्हणजे उन्हामध्ये पाऊस येत होता, ऊन पण पडलेलं होतं आणि पाऊस पण येत होता. आणि उन्हाळ्यामध्ये चक्क एवढा मुसळधार पाऊस झाला. तुमच्या भागामध्ये पण आज पाऊस झाला का? कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्ही कुठल्या भागातून माझी व्हिडिओ बघताय आणि पाऊस तुमच्याकडे झाला का? हे काही मी टॅरेसवरून कॅप्चर केलेले क्षण आहे. आमच्या आजूबाजूचा परिसर आहे. आज मस्त निवांत टॅरेसवर उभं राहून पावसाचा आनंद घेतला. आम्ही टॅरेसवर ना छोटे छोटे झाडं लावलेत कुंड्यांमध्ये, थोडेसे झाडं लावलेत, जास्त काही नाही. जसं कारलं आहे, गवती चहा आहे, जास्वंदाची फुलं वगैरे, गुलाबाचे झाड असे लावलेले आहे. समोर नारळाचं झाड आहे समोरच्यांचं. आणि हा गवती चहा आमच्या घरचा तोडून खाली आणला आणि चहा बनवायचा प्लॅन केला. gulachachaha बनवते आहे. पातेल्यामध्ये पहिले गूळ घेतलाय. गुळाच्या चहाची रेसिपी सांगते माझ्या. गूळ तोडून घेतला. ओके, गुळाचा चहा खूप पौष्टिक असतोय आणि मी आणि माझे मिस्टर आम्ही दोघं रोज गुळाचाच कोरा चहा पितो. आरोग्यासाठी चांगला असतोय तो. त्यामध्ये अद्रक किसून टाकलाय. गुळाचा चहा पिल्याचे खूप फायदे असतात. जर तुम्ही साखरेचा चहा पित असाल तर नक्की तो साखरेचा चहा बंद करून गुळाचा चहा प्यायला सुरुवात करा. खरंच तुमच्यामध्ये खूप चांगले बदल निर्माण होतील. हा गवती चहा कट करून टाकला आहे. त्यामध्ये घरचाच कुंडीतला वरती टॅरेसवरून जो मगाशी आपण तोडून आणला गवती चहा, तो त्यामध्ये ॲड केला आहे. गवती चहा टाकला ना गुळाच्या चहामध्ये की चहा एकदम छान लागतो आणि माझ्या मिस्टरांना गुळाचा चहा खूप आवडतो. ओके, तर गुळामध्ये अद्रक आणि गवती चहा टाकलाय, चहापत्ती टाकली आहे, बस एवढंच टाकायचं आहे. यामध्ये दूध नाही टाकायचं आहे. कोरा चहा खूप छान लागतोय. सकाळ संध्याकाळ दोन्ही टाईम आम्ही गुळाचा चहा पितो.
ओके, तर चहा रेडी झाला आहे. तर अशा प्रकारे आजचा माझा dailyvlog होता छोटासा. व्हिडिओ जर इन्फॉर्मेटिव्ह वाटले असेल तर चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्ही पण gulachachaha पिता का नक्की सांगा.